नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे Ani Tumhi. सध्या मी गुहागरला आहे आणि आमची कुलदेवता दुर्गादेवी हिच्या मंदिरात आहे. तेव्हा दुर्गादेवीचा स्मरण करून स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने या आठवड्याचं राशी भविष्य कथन करायला सुरुवात करतो. मेष रास. सोमवार मंगळवारी जोडीदाराचं सुख लाभेल, घरात शांतता असेल, व्यवसायातला जो पार्टनर असेल त्या पार्टनरचं सहकार्य लाभेल. महत्त्वाची व्यवसायातले कामं सोमवार मंगळवारी उरकून घ्या. बुधवार गुरुवार प्रकृती थोडा त्रास देण्याची शक्यता आहे. एखादं जुनं दुखणं डोकं वर काढण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. शक्यतो जर काही बरं वाईट वाटलं तर डॉक्टरकडे जायला विसरू नका. आठवड्याचा शेवट मात्र चांगला आहे. धार्मिक कार्यात भाग घ्याल. धार्मिक गोष्टींसाठी कारणासाठी पर्यटन होईल, प्रवास होतील, नवीन कल्पना सुचतील, एखादी भाग्योदयकारक घटना घडण्याची शक्यता आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या माणसाने हा आठवडा सांभाळून राहायला पाहिजे. चंद्राचं परिभ्रमण 6, 7 आणि 8 या स्थानातून होत आहे. सहावं स्थान हे रोगस्थान आहे आणि आठवं स्थान हे मृत्यूस्थान आहे. त्यामुळे तुम्ही विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. हाताखालचे लोक त्रास देतील, हाताखालच्या लोकांची कामं तुम्हाला स्वतःच करावी लागतील. लहान सहान दुखणी वाढतील. सध्या पाऊस जोरात आहे, त्यामुळे पावसात भिजणं शक्यतो टाळता आलं तर पहा. आठवड्याच्या मध्यावर्ती जोडीदाराचं सुख आहे, मात्र शेवट देखील तुम्हाला सावध राहावं लागेल. पैशाचा अपव्यय होईल, त्यामुळे मानसिक चिंता जाणवेल. शरीर प्रकृती साथ देणार नाही, त्यामुळे चिडचिड होण्याची शक्यता आहे. मिथुन रास. मिथुन राशीला सोमवारी मंगळवारी मुलांचं सुख लाभेल. मुलांकडून चांगली बातमी कळेल, सुसंगती राहील आयुष्यामध्ये. बुधवार गुरुवारी थोडाफार त्रास होण्याची शक्यता आहे, चिडचिड होईल. शत्रूंकडून, गुप्त शत्रूंकडून त्रास होण्याची शक्यता आहे. एखादी वस्तू डाव्या हाताने ठेवल्याने गहाळ होण्याची शक्यता आहे. मात्र आठवड्याचा शेवट हा चांगला असेल. घरामध्ये शांतता राहील, पार्टनर सहकार्य करेल आणि त्यामुळे आठवडा सुसह्य होईल. कर्क रास. आईला सांभाळा.
आई जर त्रासात असेल तर तो त्रास वाढण्याची शक्यता आहे. घरासंबंधी, स्थावर संबंधी, जमीन जुमल्यासंबंधी जर काही कामं असतील तर ते कामं सोमवार मंगळवारी उरकून घ्या. बुधवार गुरुवार चांगला आहे, सुसंगती राहील, महत्त्वाची कामं होतील. मात्र आठवड्याचा शेवट हा शारीरिकदृष्ट्या थोडा त्रासाचा, दगदगीचा जाण्याची शक्यता आहे. सिंहरास, आठवड्याच्या सुरुवातीला लहान सहान प्रवास होतील, नवीन कल्पना सुचतील नोकरी धंद्याच्या दृष्टीने आणि त्या अंमलात आणण्याच्या दृष्टीने पावलं टाकली जातील. आठवड्याच्या मध्यावरती गृहसौख्य लाभेल, घरामध्ये शांतता राहील. मात्र स्वतःच्या मनावरती आणि तोंडावरती ताबा ठेवणं आवश्यक आहे. माझंच खरं, मीच सांगतोय त्याचप्रमाणे सगळं व्हायला पाहिजे हे सोडून द्या आणि सामोपचाराने मार्ग काढून पुढे जा. आठवड्याच्या शेवटी या सामोपचाराने जर मार्ग नाही काढला तर शत्रूंकडून त्रास होण्याची शक्यता आहे. एखादी पोलीस केस वगैरे होईल किंवा कदाचित काही कायद्याच्या दृष्टीने तुम्ही अडचणीत येण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. कन्या रास, पैशाची जी कामं असतील ती पैशाची कामं सोमवार मंगळवारकडे उरकून घ्या. जर कुठून पैसे यायचे असतील तर मागे लागा, पैसे येतील. साठवलेल्या पैशांचं फिक्स डिपॉझिट करायचं असेल तरी हे 2 दिवस अत्यंत चांगले आहेत. आठवड्याच्या मध्यावरती छोटे मोठे प्रवास घडतील, भावंडांच्या भेटी होतील, बंधुवर्गाकडून चांगली माहिती मिळू शकते. आठवड्याच्या शेवटी गृहसौख्य लाभेल. पुन्हा एकदा तोच सल्ला देतोय, तोंडावरती ताबा ठेवा, मनावरती नियंत्रण ठेवा. कन्या राशीची माणसं ही द्विधा मनस्थितीमध्ये बऱ्याचदा असतात, तर त्यामुळे त्यांनी आपलं मन ताब्यात ठेवणं आवश्यक आहे. तूळ रास, शरीर प्रकृती चांगली राहील, आरोग्य साथ देईल, मनाजोग्या घटना घडतील, आप्त इष्ट मित्रांच्या बरोबर काळ अत्यंत आनंदात जाईल.
आठवड्याच्या मध्यावरती पैशाची कामं होतील किंवा काही कामं अशी जी तुम्हाला भविष्यात पैसे देऊ शकतात अशी येतील. आठवड्याच्या शेवटी धार्मिक कार्य घडेल, धार्मिक कार्यात भाग घ्याल, पर्यटन होईल, भविष्याच्या दृष्टीने काही प्लान्स आखले जातील. एकंदरीत आठवडा चांगला आहे. वृश्चिक रास. आठवड्याच्या सुरुवातीला खिसा पाकिट सांभाळा, अनावश्यक खर्च टाळा. अचानक खर्च उभे राहतील आणि त्यातून मग तुम्हाला मानसिक त्रास होईल. उधार उसनवार करू नका किंवा उधार उसनवार देऊ नका. दिलेत तर नक्की पैसे बुडतील याची गॅरंटी माझी. आठवड्याच्या सुरुवातीला अशी परिस्थिती आहे, पण आठवड्याचा शेवट म्हणजे बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार हा अत्यंत चांगला जाईल. मानसिक स्वास्थ्य लाभेल. मित्रमंडळींबरोबर, आप्त इष्ट नातेवाईकांबरोबर मौज मजा कराल. पैसे खर्च होतील पण ते आनंदासाठी खर्च होतील, त्यात दुःख वाटणार नाही. धनुरास. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही म्हणाल ते होईल. आठवड्याची सुरुवात म्हणजे सोमवार मंगळवार अत्यंत चांगला आहे. कमवण्याच्या चांगल्या संधी उपलब्ध होतील, पैसे मिळतील. मात्र आठवड्याच्या मध्यावरती ते पैसे राखून ठेवताना तारांबळ उडण्याची शक्यता आहे. अचानक खर्च येतील, पैसे खर्च होतील, मनाला दुःख होईल. मात्र आठवड्याचा शेवट हा चांगला स्टेबल जाण्याची शक्यता आहे. शरीर प्रकृती चांगली राहील, आनंदात राहाल. मकर. मकरेला सोमवार मंगळवारी नोकरी, धंदा, व्यवसायात उत्तम यश मिळण्याची शक्यता आहे. वरिष्ठ जबाबदाऱ्या टाकतील, त्या जबाबदाऱ्या तुम्ही यशस्वीपणाने पार पाडाल आणि त्यामुळे वरिष्ठ तुमच्या कामाचं कौतुक करतील आणि त्यामुळे त्याचा फायदा तुम्हाला बुधवार गुरुवारकडे होईल. बुधवार गुरुवारी तुम्ही सोमवार मंगळवारी केलेल्या कामातून जे काही फायदा, प्रॉफिट, यश हे तुम्हाला बुधवार गुरुवारकडे दिसायला लागेल. मात्र आठवड्याच्या शेवटी घरातल्या लोकांवरती खर्च करावा लागेल. अर्थात तो अनावश्यक नसेल, आवश्यक खर्च असेल, त्यामुळे तुम्हाला दुःख होणार नाही. कुंभरास. हा आठवडा राशीचक्रातल्या ज्या राशीला सर्वात उत्तम जाणार आहे ती रास म्हणजे कुंभरास.
आठवड्याच्या सुरुवातीला काही प्रवास होतील किंवा प्रवासाचे बेत आखले जातील, मात्र कर्तृत्वाला बहर येईल. आठवड्याच्या मध्यावरती नोकरीधंदा व्यवसायात उत्तम प्रकारचं यश लाभेल आणि आठवड्याचा शेवट त्यातून चांगली प्राप्ती होईल. एकंदरीत आनंदात हा आठवडा जाईल, भरभराटीचा जाईल, उत्तम प्रकारे यश मिळवणारा जाईल. मीन रास, आठवड्याची सुरुवात तब्येतीच्या कुरबुरीने होईल. पाऊस वाढलेला आहे, त्यामुळे पावसाळाजन्य आजार, ताप, सर्दी, पडसं होण्याची शक्यता आहे. सावध राहा, शक्यतो भिजू नका. पॅरासिटेमॉल, क्रोसिन वगैरेच्या गोळ्या जवळ ठेवून द्या, त्यांची आवश्यकता तुम्हाला भासेल. मात्र आठवड्याच्या मध्यापासून म्हणजे बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार हे पाचही दिवस चांगले आहेत. नोकरीधंदा व्यवसायामध्ये चांगलं यश लाभेल, नवीन ऑर्डर मिळतील. जर तुम्ही नोकरीत असाल तर वरिष्ठ तुमच्या कामावरती खुश असतील. स्वतंत्र व्यवसायात असाल तर व्यावसायिक भरभराटीच्या दृष्टीने चांगल्या घटना घडतील, आनंददायक प्रसंग येतील, आवक वाढेल आणि एकंदरीत आठवड्याचा शेवट हा चांगला जाईल. तेव्हा मंडळी, हे होतं या आठवड्याचं साप्ताहिक राशी भविष्य. मंडळी, हा निव्वळ मार्गदर्शनाचा खेळ आहे. मी कोणी ब्रह्मदेव नव्हे किंवा मी जे सांगतोय ते ब्रह्मवाक्य नाही. हे साप्ताहिक चंद्राचं जे गोचर परिभ्रमण आहे त्याच्यावरून वर्तवलेले हे ठोकताळे आहेत. हे तुमच्या आयुष्याला मार्गदर्शन करणारे आहेत. तुम्हाला कशा प्रकाराने पुढे जायचं आहे याची दिशादर्शन करणारे आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. तुम्हाला वैयक्तिक जर प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. पत्रिका, कुंडली वगैरे दाखवायची असेल तर आपला मोबाईल नंबर कमेंट बॉक्समध्ये द्या, मी संपर्क साधून तुमची समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेन.